MAREGAON WARTA.
त्या हल्लेखोरांवर कारवाई करा. महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना. मारेगाव तालुक्यातील कोसारा येथील ग्राम महसूल सेवक व पोलीस पाटील यांच्यावर ट्रॅक्टर चढवून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे तात्काळ कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे निवेदन महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटना यवतमाळ शाखा मारेगावच्या वतीने तहसीलदार उत्तम निलावड यांना देण्यात आले. जखमी ग्राम महसूल सेवक व पोलीस पाटील यांच्या उपचारासाठी शासनाकडून लवकरात लवकर आर्थिक मदत उपलब्ध करावी, तसेच भविष्यात पोलीस संरक्षणाशिवाय महसूल सेवकांना गस्तावर पाठवू नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदर निवेदनावर अध्यक्ष बंडू लोहांडे, सचिव विनोद मडावी, पदाधिकारी अतुल बोबडे, योगेश भट, अमित येवले,
सुरेश येरमे, महसूल सेवक, केगाव.
कोसारा इथे काय घटना घडली?
लहू भोंगळे, गणेश उराडे व सदस्य जगदीश कन्नाके, अनिता मडावी, रवीना आत्राम, मनीषा माथणकर, कल्पना नंद्रे, अमित सातपुते, प्रफुल्ल काटकर, सुरेश येरमे, प्रभाकर आत्राम, उत्तम आत्राम व आदींच्या सह्या आहे.
कोसाऱ्याला काल रात्री दिनांक 17 11 2025 रोजी मध्यरात्री 3 वाजता आमचा महसूल सेवक आणि पोलीस पाटील हे पेट्रोलिंगवर गेले असता रेती तस्करांनी त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर अंगावरती घातला आणि त्यांना खूप इजा झालेली आहे. दोन्हीही मरता मरता वाचलेले आहे.
त्यांना कुठे भरती केलं?
त्यांना वणी कावडे हॉस्पिटल येथे भरती केलेलं आहे. गंभीर स्वरूपाची त्यांना इजा झालेली आहे. तरी शासनाच्या वतीने आमचा महसूल सेवकाला औपचारिकरित्या मेडिकलचा खर्च मिळावा आणि ह्यानंतर
पोलीस स्टेशनमध्ये या घटनेबद्दल गुन्हा दाखल केला का, तक्रार दाखल केली?
आतापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. आता आमचे महसूल सेवक आणि पोलीस पाटील यांना हॉस्पिटलमधून पोलीस स्टेशनला आणण्यात येत आहे आणि वरिष्ठांचं म्हणजे तहसीलदार साहेबांचं लेटर असल्याशिवाय ते FIR दाखल होत नाही असं आम्हाला कळालेलं आहे.